आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 9 ऑक्टोबर रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. 9 ऑक्टोबर रोजी जागतिक टपाल दिन असतो. 1874 मध्ये युनिव्हर्सल पोस्टल युनियन स्थापन करण्यात आले, ज्यामुळे जागतिक टपाल प्रणालीची सुरुवात झाली. टपाल सेवा ही लोकांपर्यंत माहिती पोहोचवण्यासाठी, संवाद साधण्यासाठी आणि व्यावसायिक व्यवहारांसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. ईमेल आणि डिजिटल संवादाच्या युगात देखील टपाल सेवा विश्वासार्ह आणि किफायतशीर राहिली आहे. टपाल सेवांमुळे ग्रामीण भागामध्ये देखील माहिती आणि वस्तू पोहोचवणे सोपे झाले आहे. जगभरातील टपाल नेटवर्क लोकांना एकत्र ठेवण्याचे कार्य सतत करत असते. 9 ऑक्टोबर रोजी घडलेल्या घटना. 1410 प्राग खगोलशास्त्रीय घडामोडींचा प्रथम उल्लेख करण्यात आला. 1446 हंगुल वर्णमाला कोरियामध्ये प्रकाशित झाली. 1604 केपलरचा सुपरनोवा हा आकाशगंगेमध्ये पाहण्यात आलेला सर्वात अलीकडील सुपरनोवा आहे. 1806 पर्शियाने फ्रान्स विरुद्ध युद्ध पुकारले. 1960 विद्याधर गोखले यांच्या पंडितराज जगन्नाथ या नाटकाचा पहिला प्रयोग झाला. 1962 युगांडा देशाला युनायटेड किंगडम पासून स्वातंत्र्य मिळाले. 1981 फ्रान्समध्ये मृत्यूदंडाची शिक्षा रद्द करण्यात आली. 2006 उत्तर कोरियाने पहिली आण्विक चाचणी घेतली. 9 ऑक्टोबर रोजी घडलेले जन्म. 1850 Henry Louis Le Chatelier, French रसायनशास्त्रज्ञ. 1877 गोपबंधू दास, भारतीय लेखक. 1889 कॉलेट ई उल्मन, डेल्टा एअरलाइन्सचे सहसंस्थापक. 1891 शंकरराव वासुदेव किर्लोस्कर, उद्योजक, साहित्यिक व चित्रकार. 1922 गोपाल समुद्रम नारायण रामचंद्रन, संशोधक, आंतरराष्ट्रीय कीर्तीचे जैवभौतिक शास्त्रज्ञ. 1924 थिरुनलूर करुणाकरन, भारतीय कवी. 9 ऑक्टोबर रोजी घडलेले निधन. 1892 रावबहादूर गोपाळ हरी देशमुख, पत्रकार, समाजसुधारक व इतिहासकार. 1914 विनायक कोंडदेव ओक, बालवाङ्मयकार. 1955 गोविंदराव टेंबे, हार्मोनियम वादक, अभिनेते व संगीतकार. 1987 गुरु गोपीनाथ, कथकली नर्तक. 1998 जयवंत पाठारे, छायालेखक. 1999 अनंत दामले, नारद मुनींच्या भूमिकेद्वारे नाट्यरसिकांच्या सदैव स्मरणात असलेले रंगभूमीवरील रंगकर्मी. 2000 Patrick Anthony Porteous, Victoria Cross प्राप्त इंडियन स्कॉटिश कर्नल. 2006 कांशी राम, भारतीय वकील. 2015 रवींद्र जैन, भारतीय संगीतकार आणि दिग्दर्शक. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.